आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.
Solapur दक्षिणमध्ये काँग्रेस विरुद्ध शिवसेना ठाकरे गटात बिघाडी. काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदेंनी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा जाहीर केल्याने शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. आज सोलापुरात प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या पोस्टरवर जोडे मारून शिवसैनिकांनी आंदोलन केले आहे. खासदार प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांचा गद्दार असा बॅनर झळकावत शिवसैनिकांनी निषेध केला आहे. सोलापूर दक्षिणमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून अमर पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली होती. मात्र आज शिंदे पितापुत्रांनी अचानक अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा जाहीर केल्याने शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. Bureau report Solapur, Panvel Varta news.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, गद्दार प्रणिती शिंदेचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. नाही चपलीनं या प्रणिती शिंदेचं करायचं काय? या प्रणिती शिंदेचं करायचं काय? गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? उद्धव साहेब अंगार है, प्रणिती शिंदे भंगार है. उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है, उद्धव साहेब अंगार है. गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? गद्दार प्रणिती शिंदेचं करायचं काय? या भाजपशी हात मिळवणी करणाऱ्या प्रणिती शिंदेचं करायचं काय? प्रणिती शिंदेचं करायचं काय? हकालपट्टी करा, हकालपट्टी करा. महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा. प्रणिती शिंदेची हकालपट्टी करा. महाविकास आघाडीतून, महाविकास आघाडीतून, महाविकास आघाडीतून हकालपट्टी करा, हकालपट्टी करा, हकालपट्टी करा.